अनुदानित शाळा आणि महाविद्यालयातील शिक्षक खाजगी शिकवणी घेऊन शासन आणि पालक यांची लुबाडणूक करत असल्याचा आरोप करण्यात आला असून या संदर्भामध्ये संबंधित शिक्षकावर कारवाई करण्याची मागणी करत प्रशासनाला एक निवेदन देण्यात आलं आहे. गंगाखेड तालुक्यातील ज्या अनुदानित शाळा आणि महाविद्यालयातील शिक्षक शासनाचा पगार घेऊनही खाजगी शिकवण्या घेतात आणि पालकांकडून मोठ्या प्रमाणात शुल्क आकारतात, या निवेदनामध्ये म्हटलं आहे आणि त्यामुळे संबंधिताच्या विरोधात कठोर पावले उचलण्याची मागणी करण्यात आली आहे. संबंधित शिक्षक विद्यार्थ्यांना धमकीवजा सूचना देत असून माझ्याकडे शिकवणी लावावी लागेल असे देखील आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणीचं निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलं आहे. या निवेदनावर उत्तम काळे, विलास लांडगे, संतोष कलिंदर, प्रभू राठोड, सिद्धार्थ हत्ती अंबिरे, अतिश खंदारे यांच्यासह अन्य सह्या आहेत.
अनुदानित शाळा व महाविद्यालयातील शिक्षक हे शासनाचा व पालकांचा आ मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक करून शासनाची दिशाभूल करीत आहेत. संबंधित विद्यार्थी यांना शाळे शिक्षण संस्थेची परवानगी न घेता शाळेतील विद्यार्थ्यांना आमच्याचकडे क्लासेस लावा, दुसऱ्याकडे क्लासेस लावल्यास तुमचे पाल्य मागे राहतील व प्रॅक्टिकलमध्ये मार्क मिळणार नाहीत असे बोलले जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे प्रमाण निर्माण झाले आहे आणि कोणत्याही प्रकारची शिक्षण संस्थेची, संचालकाची, मुख्याध्यापकाची परवानगी न घेता खाजगी शिकवणी वर्ग चालू करून मोठ्या प्रमाणात आर्थिक लुबाडणूक करीत आहेत. त्यांना शासनाने अठरा जानेवारी दोन हजार चोवीसप्रमाणे शासन निर्णयाप्रमाणे संबंधित शिक्षकावर चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी व दोन ठिकाणावरून आर्थिक लाभ उचलल्याचा उचलल्याच्या कारणावरून त्यांना सेवेतून कायम बडतर्फ करण्यात यावे असे आम्ही निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे.
मी ॲडव्होकेट उत्तम काळे तसेच संतोष कलिंदर, प्रभू राठोड, विलास लांडगे, सिद्धार्थ हत्ती इत्यादींनी आम्ही अ, साहेबांना निवेदन दिलेलं आहे. अनुदिश अनुदानित शाळेवर शिक्षक आहेत आणि ते खाजगी क्लासेस घेत आहेत. ह्या जे खाजगी क्लासेस घ्यायलात ते गव्हर्मेंटची पगार उचलतात आणि खाजगी संस्थ खाजगी क्लासेसतून पैसे कमवतात. पण जी सामान्य जे स- विद्यार्थ्याची जी लूट आहे व्हाली ती थांबावी. संबंधित अधिकाऱ्यांना याच्यावर कारवाई जर नाही केली तर आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषणाला बसणार आहेत आणि उपोषणाला बसून संबंधित अधिकाऱ्यांनी त्याच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची अशी मागणी आहे.
केंद्र शासनाच्या
केंद्र शासन केंद्र शासनाच्या नियमाप्रमाणे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जे जी आर निघाले त्या जी आरप्रमाणे त्यांच्यावर कारवाई व्हावी.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.